डोमिसाईल कंपल्सरी Domicile compulsory Domicile compulsory एईच्या जागा एईच्या जागा गेटची सक्ती रद्द गेटची सक्ती रद्द गेटची सक्ती रद्द एईच्या जागा एईच्या जागा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. वाढल्याच पाहिजे. वाढल्याच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. वाढल्याच पाहिजे. वाढल्याच पाहिजे.
येथे आझाद मैदानावर आमचं जमण्याचं कारण असं की 31 डिसेंबर 2023 रोजी एक जाहिरात प्रसिद्ध झाली AE आणि JEची महावितरणमध्ये, जे की मागच्या 7 वर्षापासून जागा निघाल्या नव्हत्या. तर त्याच्यावेळेस आता 7 वर्षानंतर जेव्हा जागा निघतात तेव्हा JEच्या फक्त 51 जागा आणि AEच्या 250 समथिंग जागा निघतात. आणि ह्या जागा ॲक्च्युअली 900 ते 1000 जागा रिक्त असतानासुद्धा गव्हर्मेंट, आपला स्टेट गव्हर्मेंट हे मिनिमम जागा, कमीत कमी जागा काढण्याचा प्रयत्न करतो आणि करूनसुद्धा त्याच्यात भरमसाठ त्रुटी त्याच्यात आढळून येतात. जसे की गेट कंपल्सरी, त्याच्यानंतर तुमचं डोमासाईल कंपल्सरी नाही, दुसरं एक सर्व्हिसमॅनला रिझर्वेशन देते, अजून आमचे काही बांधव आहेत जे अप्रेंटिसशिप करून बसलेले आहेत त्यांच्यासाठी कुठं रिझर्वेशन नाही. अशा खूप साऱ्या त्रुटी त्या जाहिरातीमध्ये आढळून आलेल्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही वारंवार निवेदन दिले, आमदाराला दिले, खासदाराला दिले, त्याच्यानंतर मंत्र्यांपर्यंत दिले, तरी त्याच्यावर कोणती ॲक्शन घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही इथं आलो, आज आम्ही इथं मुद्दा मांडतोय. आता ह्याच्यावर काहीच जर नाही झालं, ॲक्शन घेतली नाही तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करण्याची तयारी दर्शवली आहे.
आम्ही सर्व अभियंते येथे जमलेलो आहोत. याचं कारण असं की महावितरणनं ज्या जागा काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये व्हेरिएशन केलेलं आहे. AEच्या जागा 281 काढलेल्या आहेत आणि JEच्या जागा फक्त 51 काढलेल्या आहेत. तसंच या जागा काढल्यात, परंतु त्याला डोमिसाईल कंपल्सरी करणं जे गरजेचं आहे ते केलेलं नाही. मग याचा अर्थ असा की महाराष्ट्राच्या बाहेरची मुलंही त्याला अप्लाय करू शकतात. आणि दुसरा मुद्दा असा आहे की गेटचं कंपल्सेशन केलेलं आहे. गेट ही एक्झाम मुळातच अशी आहे की ते हायर क्वालिफिकेशनसाठी आहे, जसं की ME MTechसाठी ते करतात किंवा PSU त्याच्या थ्रू वॅकन्सी भरल्या जातात, परंतु त्याही कंपल्सरी केलेल्या आहेत आणि त्याच्या थ्रू MSEBमध्ये AE JEच्या जागा भरल्या जाणार आहेत. मग हा विद्यार्थ्यांवरती अन्याय आहे एक प्रकारे. तर आमचा एकच मुद्दा आहे की महाराष्ट्राचं डोमिसाईल कंपल्सरी झालं पाहिजे, जे की आमच्यासाठी महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं आहे. मग जेणेकरून महाराष्ट्राच्या बाहेरची लोकं किंवा महाराष्ट्राची मुलं त्याला अप्लाय करता येणार नाहीत, असं करणं शासनाने केलं पाहिजे, असा आमचा मुद्दा आहे.